नैसर्गिक आपत्तीमध्ये मयत झालेल्यांच्या वारसास पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते अर्थसहाय्य रक्कम सुपूर्द. मिरज तालुक्यामध्ये पडलेल्या अवकाळी पावसामध्ये मौजे चाबुकस्वार वाडी येथील विहीर खुदाईचे काम सुरू असलेल्या ठिकाणी अचानक पाऊस सुरू झाल्याने विहिरीवर काम करणारे एकूण तीन मजूर हे पावसापासून आश्रय घेण्यासाठी जुन्या पडक्या घराच्या शौचालयामध्ये थांबले असताना विजेचा कडकडाट होऊन सदरची वीज सुभाष गोविंद नाईक यांच्या अंगावर पडून सुभाष गोविंद नाईक हे जागीच मयत झाले होते. मयत झालेले गोवि सुभाष गोविंद नाईक यांचे वारस पत्नी श्रीमती शांता सुभाष नाईक यांना दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी नैसर्गिक आपत्तीमध्ये वीज पडून मयत झालेल्या व्यक्तींच्या वारसांना तहसील कार्यालय मिरज यांच्यामार्फत अर्थसहाय्य म्हणून माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, मंत्री कामगार महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली यांच्या हस्ते रक्कम रुपये चार लाख रुपयेचा धनादेश देण्यात आलेला आहे. तसेच दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये मिरज तालुक्यामध्ये मौजे भोसे इथे पडलेल्या अवकाळी पावसामध्ये विजांच्या कडकडाटाच्या आवाजाने ज्ञानू कृष्णा जाधव यांच्या बैलाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याने सदरचे पशुधनाचे मालक श्री कृष्णा ज्ञानू कृष्णा जाधव यांना तहसील कार्यालय मिरज यांच्यामार्फत अर्थसहाय्य म्हणून माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, मंत्री कामगार महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली यांच्या हस्ते रक्कम रुपये बत्तीस हजार रुपयेचा धनादेश देण्यात आला आहे.
एक कामगार तिथं वीज पडली त्याच्या अंगावर, तो त्याचा देहांत झाला. आपत्ती च्या हेडखाली आम्ही तो प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून आज तहसीलदार मॅडम इथं उपस्थित राहिले आहेत आणि त्या कुटुंबियांना, त्यांच्या पत्नीला त्यांना चार लाख रुपये आज आम्ही पिंपळगावच्या ह्या ग्रामपंचायतमध्ये त्यांना मंजूर केलेले आहे. माणूस तर आपला परत येत नाहीये, पण त्या कुटुंबाला एक थोडासा आधार आणि त्याच्यामुळे त्यांच्या मागं त्यांची मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत आणि त्या मातेनं काय करायचं या दृष्टिकोनातून आज शासन त्यांच्या दारी आज चार लाख घेऊन इथं उभा आहे. निश्चितच मी तहसीलदार आणि सगळ्यांचं, मॅडमचं आणि त्यांच्या सर्व स्टाफचा मी धन्यवाद देईन. एवढ्या तातडीनं प्रस्ताव आपण ताबडतोब केला आणि या गरिबाला आपण न्याय दिला, त्याबद्दल धन्यवाद.